वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं युवा नेते Sujat Ambedkar यांची Jansamvad Yatra सध्या Mumbai त सुरू आहे. या यात्रेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचा दावा वंचितकडून करण्यात आलाय. Mumbai तल्या कुर्ला विधानसभा मतदारसंघात वंचितची Jansamvad Yatra सुरू असताना Sujat Ambedkar यांच्याशी विविध मुद्द्यांवर बातचीत केली आमचे प्रतिनिधी अल्पेश करकरेनं.
सुजातजी, Jansamvad Yatra Mumbai भर आता सुरू झालेली आहे. काय त्यामागचा उद्देश आहे? लोकांकडून लोकांचे प्रश्न जाणून घेत आहेत, काय लोक सांगतायत तुम्हाला?
हे बघा, मुंबईकरांच्या समोर खूप मोठी समस्या आली आहे की आज मुंबईकरांच्या समोर प्रश्न समस्या ह्या बऱ्याच आहेत, त्यांच्यासमोर कठीणाई आणि अडचणी सुद्धा खूप आहेत. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की राज्यपाल शासन असल्यामुळे BMC ही काम करत नाही आहे, महानगरपालिका ही कामात नाही आहे, त्याच्यामुळे लोकांना प्रश्न बोलून दाखवायला कोणी नाही. इकडचे जे आमदार आहेत, खासदार आहेत आणि जे लोकप्रतिनिधी आहेत, ज्यांनी लोकांचे प्रश्न समजून घ्यायला पाहिजे होते, त्यांच्यावर काम करायला पाहिजे होतं, ते आज लोक त्यांच्यापर्यंत पोहोचू नाही शकत आहेत. ते लोकांना इनॅक्सेसेबल आहेत. Mumbai ही जगातली एक सर्वात उच्च सिटी ही मानली जाते, शहर हे मानलं जातं. न्यूयॉर्क, लंडनशी टक्कर करणारं हे एक शहर आहे. पण इकडच्या लोकांचे समस्या ऐकून घ्यायला कोणी नाही आहे. जे दर, जे भाडी आपण भरतोय त्याच्या बदल्यात आणि त्या दर्जाच्या आपल्याला सवलती किंवा सुधार कायदे मिळत आहेत का, तर ते नाही मिळत आहेत. झोपडपट्ट्या, वस्त्या ह्या उद्ध्वस्त करून लोकांची जमीन बळकवली जाते, त्या बदल्यात लोकांना नवीन घरं मिळत नाहीयेत. आणि ह्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीने एक मोठी मोहीम चालू केली की आम्हाला घराच्या बदल्यात घर पाहिजे. जोपर्यंत आम्हाला तुम्ही नवीन आमच्याच परिसरात, आमच्याच भागामध्ये नवीन घर देत नाही तोपर्यंत आम्ही राहतं घर सोडणार नाही, अशी भूमिका वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून इकडच्या नागरिकांनी घेतली. प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय आणि ते ह्याच्यासाठी झाले की Mumbai मध्ये जिथे कुठे रेसिडेन्शियल एरियाज असतील तिकडे रेड कॅटेगरीचे कारखाने उघडण्यात आले आणि आम्ही प्रशासनाला सांगितले की जर तुम्ही हे कारखाने बंद केले नाही तर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते जाऊन त्या कारखान्याला टाळं लावण्याचं काम करतील. या सगळ्या प्रश्नांवरती आज कोणीही बोलत नसल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या Mumbai कमिटीने हा निर्णय घेतला की आपण Jansamvad Yatra करूयात, लोकांच्या मध्ये जाऊयात, त्यांच्या वस्तीत जाऊन, त्यांच्या घरासमोर जाऊन त्यांचे प्रश्न काय आहेत ते आपण समजून घेऊयात, त्यांच्याकडनं समजून घेऊयात. या पद्धतीचा हा Jansamvad Yatra आपण सुरुवात केलेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.